अरे त्याला व्याज आहे सहा टक्के आणि तुम्हाला गॅरंटर म्हणून एखादा सरकारी नोकर किंवा तुमची प्रॉपर्टी गहाण ठेवावं लागेल. हे महाराष्ट्र शासनाची योजना आहे, समजलं का? कुणा कोणा सराचे फॉर्म पाहिजे? बसा बसा, तिथेच बसा बाबा.
दादा, त्यांना एक काठीचं नियोजन करून द्यायचं.
तुम्ही अंध आहात का?
हो, अंदाज. काठीचं नियोजन.
किती रुपयांमध्ये काठी?
हा, काठी केवढ्याला मिळते ती? ही कमीत कमी चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये. कारण का हे भेटत नाही ना कुठं तसं.
तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही सध्या हा फॉर्म भरून द्या, सोबत सगळे डॉक्युमेंट आणून द्या आणि तुमच्याकडे झेरॉक्स कॉपी ठेवा इथे, इथं आणून द्या इथं माझ्याकडे. तेव्हा काय हां या, त्याचं नाव लिहून घ्या.
तुमचं नाव नाव
आता बोला. हा.
गणेश शेषराव शिंदे. दादांकडून काठींची मदत झाली अपंगालासाठी.
हा.
गाणेगाव दिजोना. तुमचं नाव लिहिलं का डायरीमध्ये? सगळ्यांनी लिहिलं. हे बघा, आपण इथे आज जे जमलो ना, ते दोन तीन कामासाठी आपण जमलो आहे. पहिलं काम असं आहे की तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे, समजा तीन चाकी सायकल पाहिजे, की बॅटरीची सायकल पाहिजे, व्हीलचेअर पाहिजे, कानाचं मशीन पाहिजे, किंवा कुबड्या पाहिजे आणि कर्ज पाहिजे. कर्जाचं असं आहे की पाच लाखापर्यंत कर्ज तुम्हाला सहा टक्के व्याजाने मिळतं. मुंबईला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं एक कॉर्पोरेशन आहे, ते मुंबईला मंजूर होतं, पण अर्ज आपल्याला इथे त्यांचं सामाजिक न्याय भवन आहे ना कुकडपुऱ्यामध्ये, आंबेडकर भवन, तिथे कर्जाचा अर्ज आपण देऊ सगळे मिळून. तर त्या कर्जाच्या अर्जासोबत किंवा तुम्हाला समजा कानाचं मशीन पाहिजे, सगळ्या कामासाठी तुम्हाला ते D B I D certificate तुमच्याकडे असेल, महात्मा गांधी सेवा संघ त्यांचे लोक येऊन जा नवीन आहे आता जिल्हा समाज कल्याण अधिकारी हा आम्ही ते पाठवतो तपासायला. आता मी रिक्षाचे अर्ज स्वीकारणार आहे, तर ते तारीख तुम्हाला लवकर मिळेल. तुम्ही इथे बघत राहा नेहमी व्हॉट्सअपवर.
मोटरसायकल
आणि एक जॉब पाहिजे.
तुम्ही लिहिलं त्याच्यामध्ये
तुमचं एज्युकेशन काय, शिक्षण?
माझं एम ए झालेलं माझं.
किंवा त्याला अकाउंटंट म्हणून, क्लर्क म्हणून.
रेणुका कैलास
रेणुका कैलास परदेशी.
आणखी सायकल पाहिजे,
टायपिंग एज्युकेशन, टायपिंग मराठी इंग्लिश दोन्ही ना?
तुम्हाला मदत करू. तिथे स्टेशनजवळ कारखाना, मोठा कारखाना आहे रेडीमेड गारमेंटचा. तुम्हाला शिलाई काम मिळेल. तुम्ही आता शिक्षण असताना तुम्हाला सुपरवायझर
हो, शिकवलं तर शिकाल का?
तुम्हाला शिकू आम्ही काम, नोकरी पण मिळतं लगेच.
तिथेच काम मिळेल तुम्हाला. शिकवलं जाईल आणि काम पण मिळेल.
आणि कर्ज काढायचं तुम्ही आता भेटले होते ना, तो फॉर्म घ्या तुम्ही. आणि जिल्हा परिषदेमध्ये नवीन फॉर्म मिळाला, पंधरा जुलैपर्यंत भरायचे आहे. तो होता माझ्या मला सापडत नाही मला. भरा नवीन फॉर्म, गाडी देऊ तुम्हाला. तुम्ही आले का? त्यांना बोलला ना, तुमचं काम झालं बाबा, तर बोललो. हां, मग आता कागदपत्र करून टाका, फॉर्म भरून टाका. का बहुतेक लोकांना चार्जिंग सायकल पाहिजे. ऐका ताई, ऐका, ठेवले तर तुम्हाला जर कर्ज पाहिजे असेल समजा सायकलसाठी पंचेचाळीस हजार रुपयाचं कर्ज घ्या, एक लाख रुपयाचं कर्ज घ्या, बाकी दुसरा व्यवसाय करा आणखी.
ते फॅक्टरीवाले टेलरिंग.
वा योगेश, आता एकदा तुम्हाला इथं मोठी गोशाळा आहे, फार कार्य करतात. मी तिथे नंबर होते समोर. असे माणूस भारत मातेला पाहिजे. कोणी आहे पेटीवाला, चिकन पेटीवाला, हा नालायक. वा, अरे आणणार येतो का?
नाही, येतो उजवे.
नाही आलं सर, क्लिअर आला.
क्लिअर आहे.
थोडं पाठी.
हे त्या व्यक्ती योगेश यांच्या फॅक्टरीमध्ये जाऊ शकता. तुम्ही जाऊन एकदा रेडीमेड गारमेंटला बघून घ्या, आपण या लोकांना काम देऊ शकतो. त्यांच्या उपेक्षिताचे कैवारी माननीय बच्चू कडू साहेब यांचा वाढदिवस पाच जुलैला होऊन गेला. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण संभाजीनगर येथे दिव्यांगजनांचा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात सुमारे आतापर्यंत जवळजवळ शंभर ते सव्वाशे व्यक्तींनी भाग घेतला. अजूनही काही व्यक्ती येऊ लागल्या. हा मेळावा आपण संपूर्ण मराठवाड्यासाठी आयोजित केला होता, परंतु पावसामुळे किंवा इतर आर्थिक परिस्थितीमुळे बाहेरच्या जिल्ह्याचे दिव्यांगजन इथं आले नाहीत. पण औरंगाबाद जिल्ह्याचे, औरंगाबाद शहराचे जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोक इथं येऊन गेले. हा मेळावा आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की दिव्यांगांना राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या अनेक योजना आहेत त्या योजनांचा दिव्यांगांना लाभ होत नाही, दिव्यांगांना त्या योजनेविषयी माहिती नाही, दिव्यांगांना त्या कार्यालयाविषयी माहिती नाही. आता केंद्र सरकारचं Artificial Limbs Manufacturing Corporation of India, Artificial Limbs Manufacturing Corporation of India, हे तुम्ही कधी ऐकलं का? अलिम्को, शॉर्टमध्ये अलिम्को म्हणतात त्याला. कधी ऐकलं का तुम्ही? असू द्या. हे याचं नाव आहे की कृत्रिम अवयव तयार करण्याची फॅक्टरी, ती कानपूरला आहे, भारत सरकारची. त्यांचं ऑफिस औरंग मुंबईला आहे आणि औरंगाबादला एक छोटंसं ऑफिस आहे. औरंगाबादच्या ऑफिसमध्ये कर्मचाऱ्यांनी बऱ्याच अडचणी आहेत. त्या संस्थेमार्फत तुम्हाला इलेक्ट्रिकल सायकल मिळते, ॲटोमॅटिक तीन चाकी सायकल मिळते, व्हीलचेअर मिळते, कानाचं मशीन मिळतं, जयपूर फूट मिळतं, अशा अनेक सवलती त्या कॉर्पोरेशनमार्फत मिळतात. आता आपल्याला प्रत्येकाला तिथे जाणं शक्य नाही आहे. आम्ही वी अंदाजे वीस तीस लोकांना दोन तीन गाड्या घेऊन तिथे गेलो, ते तपासणी केली, काही लोकांना व्हीलचेअर मिळाल्या ऑलरेडी, तर तिथे जाणं शक्य नाही आहे म्हणून त्यांना आम्ही इथं विचारलं की तुम्ही इथं मेळावा घ्या संभाजीनगरमध्ये. ते असं म्हणाले की मेळावा घ्यायचा, आम्ही इतक्या दुरून यायचं, हे टाळटाळ करतात थोडक्यात. आणि किती लोक आहेत, काय आहेत, तुम्ही यादी करा, डॉक्युमेंट आमच्याकडे पाठवा, आम्हाला योग्य वाटेल आम्ही तिथे येऊ किंवा या लोकांना पुन्हा मुंबईला बोलवू. तर आपल्याला कुठून तरी सुरुवात करायची आहे. ते येतील, आपण त्याची वाट बघायची वगैरे वगैरे. ते म्हणाले भारत सरकारची परवानगी घ्या, ती सगळं व्हायला वेळ लागेल, पण आपण हे सुरू केलं आहे. याशिवाय मुंबईला अली यावर जंग इन्स्टिट्यूट आहे. अरे ए मुलींना जाऊ नका, मला तुम्हाला बोलायचं तुमच्या. अली यावर जंग इन्स्टिट्यूट आहे, ते दिव्यांग ज्या व्यक्ती आहेत ज्यांना कानाला ऐकू येत नाही त्यांना मदत करतात, अन्य व्यक्तींना ट्रेनिंग देतात, नोकरीसाठी प्रयत्न करतात. महाराष्ट्र शासनाचं महाराष्ट्र दिव्यांग आर्थिक विकास महामंडळ मुंबईला आहे आणि त्या महामंडळामार्फत सुद्धा या सगळ्या वस्तू मिळतात. त्याच्यावर रिक्षा पण मिळते, तीन चाकी रिक्षा, आणि कर्ज मिळतं. सहा टक्के व्याजाने पाच लाख रुपयापर्यंत कर्ज दिव्यांग व्यक्तींना मिळू शकतं. त्यांचे पण फॉर्म आपण देऊ लागलो.
इथे संभाजीनगरमध्ये डिस्ट्रिक्ट दिव्यांग रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणजे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आहे मिनी घाटीमध्ये चिकलठाणाला. तिथे पण तपासणी होते, तुमची पण तिथे तपासणी करून घेऊ. पण तिथून ते रिपोर्ट मुंबईला पाठवतात, त्याच्यामध्ये वेळ जातो पुष्कळ, म्हणून आपण लवकर बोलावलो. आणि जिथं जे काम करणाऱ्या महिला आहेत ते तिचे भाऊ वारले असते, मग ती पण जरा सुट्टीवर आहे असो. तर आपल्याला ह्या सगळ्या योजनांचा फायदा आपल्या दिव्यांग व्यक्तींना द्यायचा आहे. तुम्हाला माहीत असेल पण तुम्हाला तिथपर्यंत जाता येत नाही, फोन नंबर माहीत नाही, पत्ता माहीत नाही, फॉर्म माहीत नाही. आणि तुम्ही एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर ते आपल्याला कशी वागणूक मिळते तुम्हाला माहीत आहे, तिकडे जा तिकडे जा, उद्या ये परवा ये वगैरे. तर आपण हे दिव्यांगासाठी काम इथे सुरू केलं आहे. मी मराठवाडा अध्यक्ष आहे, मला त्यांनी बच्चूभाऊने मराठवाड्याचा अध्यक्ष केलं आहे. ते आमच्या वैजापूर तालुक्याचे अध्यक्ष आहे गणेश सावंत साहेब, तुमचे वैजापूर तालुक्याचे उपाध्यक्ष आहे. या ताई ज्या आहेत त्या फार मेहनत करतात. या आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष आहेत, त्या सतत कार्य करत असतात. त्यांनी आता दिव्यांगाचे आणि कामगारांचे, कामगार असतात ना, ते जे फॉर्म आहे ते इथे खोकडपुरामध्ये सामाजिक न्याय विभागाचं एक कार्यालय आहे आंबेडकर भवन, तिथं त्यांचे अर्ज जमा होतील. तिथून ते मुंबईला जातील आणि मुंबईला आम्ही पाठपुरावा करू. यांना माहीत आहे, हे पण मुंबईला आले होते सगळे. पाठपुरावा करून आपण लवकरात लवकर मंजूर करून घेऊ. आपण काय नुसतं पोस्टाने पाठवले असं नाही, आम्ही स्वतः जाऊ, त्याच्या मागे लागू, डोक्यावर बसू त्यांच्या आणि लवकरात लवकर मंजूर करून घेऊ.